ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
आमच्या भगिनीला न्याय मिळालाच पाहिजे. आमच्या भगिनीला न्याय मिळालाच पाहिजे. आमच्या भगिनीला न्याय मिळालाच पाहिजे. या हरामखोर हॉस्पिटलचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. हरामखोर हॉस्पिटलचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. हरामखोर डॉक्टरांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. हरामखोर डॉक्टरांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या हॉस्पिटलचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या डॉक्टरांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. आमच्या भगिनीला न्याय मिळालाच पाहिजे. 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 दहा लाख घे, जीव द्या. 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 या हॉस्पिटलचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या हॉस्पिटलचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या हॉस्पिटलचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. असंवेदनशील आरोग्य मंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. असंवेदनशील आरोग्य मंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या हॉस्पिटलचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या डॉक्टरांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. दहा लाख घे, जीव द्या. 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 दहा लाख घे, जीव द्या.
आता या नालायकांनी जीव दिला पाहिजे.
हो,
या
भाडेतत्वावर जमीन सरकारी
पण हे त्यांना कार्यक्रमाला वेळ मिळतोय, पण संबंधित हॉस्पिटलला भेट देण्यासाठी या राज्याचे जे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत म्हणून सांगतायत, त्यांना वेळ भेटत नाही का? हा चांगल्या सांस्कृतिक कार्यक्रमाला देवेंद्र फडणवीस
दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची मान्यता रद्द
झालीच पाहिजे.
दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची मान्यता रद्द हॉस्पिटलची मान्यता रद्द मंगेशकर हॉस्पिटलची मान्यता रद्द मंगेशकर हॉस्पिटलची मान्यता रद्द
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
अरे करायचा करायचा काय?
खाली डोकं वर पाय.
पेशंट लुटणाऱ्या मंगेशकर हॉस्पिटलचा करायचा काय?
खाली डोकं वर पाय.
मंगेशकर दरोडेखोरांचा करायचा काय?
खाली डोकं वर पाय.
शोषित पीडित वंचित घटकातील लोकांच्या आर्थिक तिजोरीत डल्ला मारणाऱ्या मंगेशकर कुटुंबाचा निषेध निषेध. आरोग्याच्या नावाने लुटमार करणाऱ्या मंगेशकर.
कुटुंबांचा
लाडकी बहीण काय पाहिजे? लाडकी बहीण काय म्हणते? न्याय पाहिजे, न्याय. लाडकी बहीण काय म्हणते? लाडकी बहीण काय म्हणते? लाडकी बहीण काय म्हणते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
समोर समोर एक मिनिट, एक मिनिट. हे हॉस्पिटल ज्यावेळेस तयार व्हायचं होतं त्यावेळेस नव्याण्णव वर्षाच्या करारावर एक रुपये दराने ही जागा या हॉस्पिटलला या ठिकाणी दिली. तरी सुद्धा त्यावेळेस लता मंगेशकर यांनी या शासनाला आश्वासन दिलं होतं, वचन दिलं होतं की इथं मी फक्त गोरगरिबांची सेवा करण्यासाठी हे हॉस्पिटल उघडत आहे. त्यावेळेस या हॉस्पिटलला एक रुपये दराने नव्याण्णव वर्षाच्या करारावर त्या ठिकाणी इथं जमीन दिली. परंतु यांनी ते सगळे त्यांची वचनं विसरून सगळ्या विचारांना तिलांजली देऊन या ठिकाणी फक्त व्यवसाय धंदा करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी हे हॉस्पिटल या ठिकाणी चालतंय. आज सिंहगड रोडला महारत्नाची जमीन या ठिकाणी घ्यायचं काम त्यांचं चालू आहे. महारत्नाची जमीन यांना चालते, पण मांगा महाराचं पेशंट आलं तर त्याला उपचार या ठिकाणी चांगले मिळत नाही. त्यामुळे यांचा आम्ही जाहीर निषेध करतोय. आमची मागणी हीच आहे की कठोरात कठोर जे जे या हॉस्पिटलचे दोषी आहेत, ज्यांच्यामुळे ते आमच्या भगिनीचा जीव त्या ठिकाणी गेलाय, त्यांना या ठिकाणी कठोरात कठोर कारवाई व्हावी. त्यांनी काल एक पत्रक बाहेर काढलं, त्या पत्रकाने तर अजून संताप आमचा त्या ठिकाणी वाढलाय. जी आमची पीडित बहीण आहे त्याच बहिणीला या ठिकाणी त्यांनी आरोपीच्या पिंजऱ्यात त्या पत्रात उभा केलंय. त्या पत्राचा सुद्धा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि शासनाला आमची विनंती आहे, आरोग्य मंत्र्यांनी अजून त्यांचे फेसबुक पोस्ट असेल, इतर पोस्ट असतील, ते सुद्धा अजून त्या ठिकाणी कोणता उल्लेख या घटनेसंदर्भात केलेला नाहीये. त्यामुळे आरोग्य मंत्र्यांचा पण आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लाडकी बहीण काय म्हणते? लाडकी बहीण काय म्हणते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो.
या डॉक्टरांवर
डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
धनंजय केळकरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मागणी आहे की आमच्या भगिनीचा यांच्या हलगर्जीपणामुळे जीव गेलाय. ते माता होती, एक आई होती, कुटुंबाची प्रमुख होती. अशा भगिनीचा जीव यांच्या हाताने चुकीमुळे त्या ठिकाणी गेलाय. या हॉस्पिटलला नव्याण्णव वर्षाच्या करारावर शासनाने जमीन या ठिकाणी हॉस्पिटल उभं करण्यासाठी. आमची मागणी हीच आहे की जास्तीत जास्त आपल्या याच्यामध्ये दोषी आहेत, जे डॉक्टर दोषी असतील त्या सर्वांना या ठिकाणी कठोर कारवाई या ठिकाणी करावी.
त्याच्या बाजूने जर आपण बघितलं तर एकीकडे आरपीआयचे देखील
लाडकी बहीण काय म्हणते? लाडकी बहीण काय म्हणते? या डॉक्टरचं करायचं काय? या डॉक्टरचं करायचं काय? डॉक्टरच्या बैलाला, डॉक्टरच्या बैलाला, अरे डॉक्टरच्या बैलाला, अरे घ्यायचं डॉक्टरच्या बैलाला, अरे घ्यायचं डॉक्टरच्या बैलाला.
धन्या केळकर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. धन्या केळकर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. धन्या केळकर मुर्दाबाद, मुर्दाबाद.
धन्या केळकरच्या बैलाला बो धन्या केळकरच्या बैलाला, अरे धन्या केळकरच्या बैलाला, अरे धन्या केळकरच्या बैलाला.
आंदोलन जे आहे त्या ठिकाणी या ठिकाणी हॉस्पिटल गेलेलं आहे. या हॉस्पिटलची कायदेशीर मान्यता या ठिकाणी रद्द करावी. यांच्यावर सर्व सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल व्हावा आणि आमच्या त्या भगिनीला या ठिकाणी हॉस्पिटलवर कारवाई करून न्याय द्यावा, हीच आमची या ठिकाणी मागणी.
हातामध्ये दहा लाख रुपये का दहा लाख रुपये मागितले, त्याच्यामुळे जीव गेला नाही.
हो, गेला ना.
काय कारवाईची मागणी करता?
त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि हॉस्पिटल त्वरित बंद केलं पाहिजे.
काय मागणी आहे काका?
त्या भगिनींचा आमचा मृत्यू झालेला आहे. त्या भगिनीच्या त्यांना न्याय मिळण्यासाठी आज आम्ही इकडे आंदोलन करत आहे. त्यांच्यावरती जे जे संबंधित अधिकारी, जे जे संबंधित डॉक्टर आहेत त्यांच्यावरती मनुष्य सदोष गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आपण पाहतोय की मागणीसाठी अर्धे आंदोलन करतो, मात्र गेटवरती मराठा कार्यकर्त्यांकडून आपण पाहतोय की
धनंजय केळकरवर मनुष्यवधाचा गुन्हा, मनुष्यवधाचा गुन्हा, मनुष्यवधाचा गुन्हा, मनुष्यवधाचा गुन्हा, मनुष्यवधाचा गुन्हा. केळकरच्या बैलाला, केळकरच्या बैलाला, मंगेश मंगेशकर कुटुंबाच्या बैलाला, मंगेशकर कुटुंबाच्या बैलाला.
अरे या धन्या केळ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर.
अरे या धन्या केळ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर.
अरे या धन्या केळ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
हॉस्पिटलची मान्यता रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हॉस्पिटलची मान्यता रद्द
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. मनुष्यवधाचा गुन्हा दाखल.
परिस्थितीमध्ये जोपर्यंत कारवाई होत नाही किंवा लेखी आश्वासन मिळत नाही नाही अशा पद्धतीचा पवित्रा घेतलेला आहे.
या केळकरच्या बैलाला, या घैसासच्या बैलाला, या केळकरच्या बैलाला. लाडकी बहीण काय म्हणते? लाडकी बहीण काय म्हणते? लाडकी बहीण काय म्हणते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
गेटच्या समोर का?
दिसू दे ना त्यांना बाबा, आजारी माणूस आहे.
गली गली में शोर है, चोर है, गली गली में शोर है, चोर है, गली गली में शोर है, चोर है, मंगेशकर चोर है मला. गली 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 में शोर है,
मंगेशकर चोर है,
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 गली गली में शोर है,
मंगेशकर चोर है.
सगळे चॅनल आले ना, सगळे सगळे गेले, सगळे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
लाडकी बहीण काय म्हणते? लाडकी बहीण काय म्हणते? अरे या केळकरच्या बैलाला, अरे या केळकरच्या बैलाला, अरे या घैसासच्या बैलाला, भिसे कुटुंबाला न्याय, अरे भिसे कुटुंबाला न्याय. या मंगेशकर कुटुंब तेच येत आहे ना, एकच आलं ना.
बरोबर ना? फुकट जमीन द्या, फुकट. अरे अरे बॅनर बाबासाहेब.
हे कपडे घ्या, हे कपडे घ्या, हे कपडे घ्या, हे कपडे घ्या, हरामखोरांनो, हे कपडे घ्या, अरे हरामखोरांनो, हे कपडे घ्या, अरे लुटारूंनो, हे कपडे घ्या, अरे दरोडेखोरांनो, हे कपडे घ्या. गोर गरिबांच्या टाळूवरचा लोणी खाणारा धनंजय केळकराचा, गोर गरिबांच्या टाळूवरचा लोणी खाणारा धनंजय केळकरचा.
केळकरच्या बैलाला, घैसासच्या बैलाला, हॉस्पिटलच्या बैलाला भोंगळं करून मारलं पाहिजे, भोंगळं. हा, भोंगळं करून मारलं पाहिजे. नाही नाही, आपल्याला आधी लागत नाही. शंकर असतो, शंकर इकडे.
अरे हे कपडे घ्या, अरे हे कपडे घ्या, अरे चोरांनो, हे कपडे घ्या, अरे दरोडेखोरांनो, हे कपडे घ्या, अरे दरोडेखोरांनो, कपडे घ्या.
कागदपत्र पडले, कागदपत्र. कपडे घ्या.
कपडे घ्या, कपडे घ्या, अरे कपडे घ्या.
कपडे घ्या, लुटारूंनो कपडे घ्या, भिकाऱ्यांनो कपडे घ्या, लुटारूंनो कपडे घ्या, भिकाऱ्यांनो कपडे घ्या, लुटारूंनो कपडे घ्या,
कपडे घ्या, अरे लुटारूंनो कपडे घ्या, अरे कपडे घ्या, अरे हरामखोरांनो कपडे घ्या. अरे प्रेताच्या टाळूवरचा लोणी खाणाऱ्या धनंजय केळकरचा, धनंजय केळकरचा, कुटुंब करायचा.
मंगेशकर कुटुंबाचा अरे गली गली में शोर है, मंगेशकर चोर है. गली गली में शोर है, मंगेशकर चोर है. गली गली में शोर है, मंगेशकर चोर है. न्याय द्या, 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 न्याय द्या. अरे भिकाऱ्यांनो कपडे घ्या.
अरे हे दहा लाख घ्या. हो दहा लाख. अरे दहा लाख घ्या. अरे दहा लाख घ्या.
दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. दहा लाख घ्या. कपडे घ्या, कपडे घ्या, कपडे घ्या. अरे भिकाऱ्यांनो कपडे घ्या.